एखाद्या व्यक्तीवर एखादा गुन्हा दाखल आहे आणि त्या केसची सुनावणी झाली, त्या केसमधून त्या आरोपीची निर्दोष मुक्तता झाली. एखाद्या केसमधून जर आरोपीची मुक्तता झाली तर तो व्यक्ती सरकारी नोकरीला पात्र होतो, कारण त्या केसमधून त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे, असा बऱ्याच जणांचा गैरसमज आहे. आपल्याला माहीत असेल की अनेक जे तरुण आहेत ते तारुण्याच्या जोशामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जे आहेत ते अडकले जातात, ते गुन्हा करतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्यांनी भावनेच्या भरामध्ये कधी चुकून तर कधी मुद्दामपणे गुन्हे केलेले असतात आणि त्यानंतर त्यांच्याविरुद्ध FIR दाखल होतो, त्याची इन्व्हेस्टिगेशन होतं. इन्व्हेस्टिगेशननंतर माननीय न्यायालयामध्ये जेव्हा चार्जशीट दाखल होतं त्यावेळी त्याची सुनावणी होऊन साक्षी पुरावे होतात आणि माननीय न्यायाधीश हे त्या आरोपीविरुद्ध सबळ पुरावा आला नाही किंवा संशयाचा फायदा म्हणून त्या केसमधून त्या आरोपीची निर्दोष मुक्तता करतात. परंतु जेव्हा माननीय न्यायालय एखाद्या आरोपीची संशयाचा फायदा त्या आरोपीला देऊन निर्दोष मुक्तता करतात त्यावेळी आरोपीला नेहमी असं वाटत असतं की माझ्यावर आता कोणताही गुन्हा नाही. आणि जेव्हा आपण सरकारी नोकरीसाठी फॉर्म भरतो, फॉर्म भरल्यानंतर आपण त्या फॉर्ममध्ये एक कॉलम असतो की आपल्यावर कोणते गुन्हे आहेत का, तर आपण गुन्हा होता परंतु तो निर्दोष त्या केसमधून झालेला आहे असं म्हणून म्हणतो, त्या निकालपत्राची सही शिक्क्याची नक्कलसुद्धा जोडतो. परंतु एखाद्या व्यक्तीची संशयाचा फायदा देऊन जर निर्दोष मुक्तता झालेली असेल तर त्या व्यक्तीला कंपल्सरी सरकारने नोकरी दिली पाहिजे का, किंवा त्या व्यक्तीची निर्दोष मुक्तता झाली म्हणून सरकारी नोकरीला काही अडचण येत नाही का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते अनेकांच्या मनामध्ये असतात. तर या अनुषंगानं मध्य प्रदेश राज्य विरुद्ध भूपेंद्र यादव, मध्य प्रदेश राज्य विरुद्ध भूपेंद्र यादव अशी एक केस आहे 2023 सालची माननीय सर्वोच्च न्यायालयाची. तर या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की समजा एखाद्या व्यक्तीवर गुन्हा असेल आणि त्या गुन्ह्यातून जर त्या आरोपीची माननीय न्यायालयाने निर्दोष मुक्तता जरी केलेली असेल, त्या आरोपीविरुद्ध सबळ पुरावा आला नाही किंवा संशयाचा फायदा दिला म्हणजे त्या आरोपीविरुद्ध केस सिद्ध झाली नाही म्हणून जरी निर्दोष मुक्तता केलेली असली तरी सरकारवर असं कोणतंही बंधन नाही की त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे म्हणजे त्याला कंपल्सरी नोकरीवर घेतलंच पाहिजे. अशा प्रकारच्या केसेसमध्ये जेव्हा गुन्हा असतो, ती केस चालते, शिक्षा झाल्यानंतर तर आपल्याला माहीत आहे की नोकरीमध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, परंतु जेव्हा संशयाचा फायदा देऊन निर्दोष जरी मुक्तता झालेली असली तरीसुद्धा सरकारने निर्दोष मुक्तता झाली म्हणून कंपल्सरी नोकरीवर घेतलंच पाहिजे असं काही नाही. तो जो नोकरी देणार आहे तो त्याचा हक्क आहे, त्याचा राईट आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे की नोकरी द्यावी किंवा न द्यावी.
म्हणजेच केवळ निर्दोष मुक्तता झालेली आहे, संशयाचा फायदा देऊन पुरावा आला नाही, असे जर निष्कर्ष माननीय न्यायालयाने काढून जर एखाद्या आरोपीची एखाद्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता केलेली असेल तरीसुद्धा आपल्यावर गुन्हा होता, आपल्याविरुद्ध केस चालली, हा जो डाग आहे तो तसाच राहतो आणि तो भविष्यकाळामध्ये नोकरीला खूप मोठा अडथळा ठरू शकतो. त्या मुद्द्यावर सरकार तुमच्याविरुद्ध जरी तुम्ही निर्दोष झालेला असाल तरीसुद्धा तुमच्यावर गुन्हा होता, त्यामुळं तुम्हाला या केसमधून निर्दोष जरी सोडलेलं असलं तरीसुद्धा तुम्हाला नोकरी देता येणार नाही असं सुद्धा सरकार म्हणू शकतं. जे पब्लिक जॉब्स आहेत म्हणजे सरकारी नोकऱ्या वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये ह्या अडचणी ज्या आहेत त्या येऊ शकतात. याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय होता. मी केसचं नाव परत एकदा रिपीट करतोय, स्टेट ऑफ मध्य प्रदेश विरुद्ध भूपेंद्र यादव. या केसमध्येही अशाच प्रकारचा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता की केस होती परंतु त्या केसमधून संशयाचा फायदा देऊन त्या आरोपीला निर्दोष मुक्त केलेलं होतं आणि त्या आरोपीचं अर्जदाराचं म्हणणं होतं याचिकाकर्त्याचं की मी आता नोकरीला पात्र आहे आणि माझी निर्दोष मुक्तता झाल्यामुळं सरकार मला, मी इलिजिबल आहे त्या पोस्टसाठी, तर सरकार मला केवळ माझ्यावर केस होती या मुद्द्यावर माझी नोकरी जी आहे मला नोकरी देणं नाकारू शकत नाही, तो माझा हक्क आहे असं या याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं. आणि त्याच्याविरुद्ध जे आहे ते मध्य प्रदेश राज्य जे आहे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं होतं. खालच्या कोर्टामध्ये त्या याचिकाकर्त्याची याचिका जी आहे ती मंजूर करण्यात आलेली होती आणि त्याच्याविरुद्ध मध्य प्रदेश सरकार जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी असा युक्तिवाद केलेला होता की जरी आरोपीची निर्दोष मुक्तता झालेली असली तरी ती केवळ संशयाचा फायदा आरोपीला देऊन म्हणजे आरोपीविरुद्ध पुरावा आला नाही या मुद्द्यावर झालेली आहे, त्यामुळं त्यांना आम्ही नोकरी देऊ शकत नाही कारण त्यांच्यावर गुन्हा होता, अशा अनुषंगाचा युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि त्यामध्ये निष्कर्ष देताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला आहे. त्यामुळं कोणताही गुन्हा करताना, कोणत्याही गुन्ह्यामध्ये पडताना निश्चितपणे तरुण मित्रांनो विचार करा, कारण तुमच्या हातून घडलेल्या एक कृत्य, एक बेकायदेशीर कृत्य हे कायमस्वरूपी तुमचं संपूर्ण करिअरसुद्धा बर्बाद करू शकतं. त्यामुळं गुन्ह्यापासून, गुन्हेगार जे मित्र आहेत त्यांच्यापासून दूर राहा, कोणत्याही गुन्ह्यामध्ये कधीच अडकू नका, अन्यथा आपल्याला भविष्यकाळामध्ये जरी निर्दोष झालात तरी ॲज ऑफ राईट हक्क म्हणून आपल्याला सरकारी नोकरी मागता येणार नाही. ती त्या गव्हर्मेंटची चॉईस असणार आहे की आपल्याला द्यायचं का नाही. म्हणजे जर आपलं जर रेकॉर्ड क्लिअर असेल आणि आपण जर एखाद्या पोस्टला इलिजिबल असो, आपल्याकडे सगळे क्वालिफिकेशन्स असतील, तर केवळ आपल्यावर गुन्हा होता आणि तो निर्दोष जरी झाला तरी तो एक डाग असल्यामुळं आपण त्या नोकरीपासून वंचित राहू शकू आणि आपल्याला ती नोकरी मिळणार नाही, ती ते संपूर्णतः नोकरी देणाराची चॉईस आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं सावध राहा, सतर्क राहा आणि कोणत्याही गुन्ह्यापासून विशेषतः तरुण मित्रांना विनंती आहे की दूर राहा.
आपण जर अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण जर का हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. आपल्याला ही माहिती आवडत असेल तर या माहितीला शेअरसुद्धा करा. शुभ दिवस.